नमस्ते, Anjali Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने, स्टेप बाय स्टेप. तर या ठिकाणी बघा, आपण पहिले हुकलुकची पट्टी गळपट्टी तयार करून घेऊया. या ठिकाणी तिरकस पट्ट्या मी 1.25 इंचाच्या तयार करून घेतल्या आणि ती जोडून घ्यायच्या. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे. त्याचबरोबर ब्लाऊज हा खूप धागे सोडतो आणि चारी बाजूनी हा ब्लाऊज फाकला जातो. तर अशा वेळेस धागे जास्त सोडत असेल तर ब्लाऊज कसा शिवला पाहिजे त्याची सविस्तर माहिती दिली जाणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना आवडला असेल त्यांनी लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ शिलाईचे पाहण्यासाठी. या ठिकाणी बघा, लुकची पट्टी तयार करून घेतली. आता हा ब्लाऊज आहे, तर लवकर तयार करण्यासाठी कमीत कमी वेळात तर सुरुवात आपण क्रॉसपट्टीपासून करायची. आता सरळ कपडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती ही क्रॉसपट्टी ठेवायची. तर आता मी प्रत्येक पार्ट तुम्हाला कसा शिवायचा, जर धागे सोडत असेल तर किती अंतर आपल्याला ठेवून कापड जे आपण एक्स्ट्राचं ठेवलेलं असतं ते कट केलं पाहिजे. या ठिकाणी बघा, क्रॉसपट्टीला मी सरळ कपड्यावरती क्रॉसपट्टी ठेवली आणि खालच्या साईडला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर फिनिशिंगसाठी आपल्याला खालच्या साईडला नख मारून घ्यायचं आणि त्याच्यावरती दाबटीप द्यायची. दाबटीप एकदम आपण कडेला अस्तरवरती दिली जाते, अस्तरच्या क्रॉसपट्टीवरती. त्यानंतर बघा, असं दुमडून घ्यायचं. जर कपडा फुगणारा असेल तर परत एकदा आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारावी लागते. मग तुम्ही म्हणसाल शिलाई मारायची तर मग आपण खालच्या साईडला दाबटीप द्यायची कशाला, तर दाबटीपसुद्धा देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ही क्रॉसपट्टी एक्स्ट्राचा जो कापड असतो थोडंसं कापड ठेवून आपल्याला शिलाई म्हणजे कापड कट करायचं. त्याचं कारण जे धागे सोडतात तर त्याला आपल्याला आतल्या साईडला इंटरलॉक करायचं किंवा तुम्ही ओव्हरलॉक म्हणू शकता, पिकोच्या मशीनवरती पिको करू शकतात. तर त्यासाठी तुम्हाला सविस्तर दाखवलं जाणार आहे. तर हे कटोरीच्या साईडचा भाग, तर सरळ कापड खाली ठेवलं आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, बरोबर पाव इंचावरती आपण साईडनी शिलाई करून घेतो. पूर्ण पाव इंचावरती शिलाई द्यायची एकदम कडेला. जर तुम्हाला जशी सवय असेल त्याप्रमाणे एकदम कडेला शिलाई द्यायची असेल तर कडेला द्या, नाहीतर पाव इंचावरती द्या. पण कडेला दिल्यापेक्षा पाव इंचावरती दिली तर आपण जी शिलाई मारतो ती बरोबर पाव इंचावरती बरोबर शिलाई बसते आणि आतल्या साईडला ब्लाऊज फिनिशिंगमध्ये आणि दिसायला छान असतो. तर आता बघा, पूर्ण आपण हे दोन्ही साईडचे सुद्धा शिलाई मारून घेतली. मग आता कापड किती कट करायचं, एकदम कडेला मी कापड कट करत नाहीये, तर थोडंसं सोडून करते, कारण की हा कापड एवढं धागा सोडतो आणि मग ब्लाऊज आपला खराब व्हायला नको, त्यासाठी बघा मी थोडंसं कापड ठेवूनच कट करते.
आता आपल्याला कटोरी, आता ह्या ज्या मी स्टेपमध्ये तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज हा जास्तीत जास्त तुमचा 40 ते 45 मिनिटामध्ये होतो. तसा तर हा अर्धा तासात व्हायला पाहिजे अस्तरचा ब्लाऊज शिवून. आधी आपण क्रॉसपट्टी घेतली, क्रॉसपट्टीच्या साईडचा भाग जोडून घेतला अस्तर. आता कटोरी, त्याचबरोबर आपण फिनिशिंगमध्ये कटिंगसुद्धा करून घेतो एक्स्ट्राचं कापड, त्यामुळे आपला वेळ वाचतो, कमी वेळामध्ये आपला ब्लाऊज तयार होतो. तर या ठिकाणी बघा मी प्रत्येक ह्याच्यामध्ये कापड थोडंसं ब्लाऊजचं ठेवते. तर बाकीच्या ब्लाऊजमध्ये आपण काय करतो, कटाकटी कपडा जेवढा आपला अस्तरचा कटिंग आहे त्याच्या बरोबरीने कट केला जातो, पण या ठिकाणी मी तसं न करता थोडंसं कापड ठेवते. आता टक्स, लगेच टक्स मारून घ्यायचा. तर त्याचा मध्य घेतला, टक्स उंची 2.5 इंच, दोन्ही साईडला 1.25 इंच, तिन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे. दोन्ही एकसारखी कटोरी येण्यासाठी परत दुसरी कटोरी त्याच्यावर ठेवून अशी मार्किंग करून घ्यायची. त्याचबरोबर बघा वरच्या साईडला लॉक करायचं आणि खालच्या साईडला जेव्हा आपण दुसरी टीप मारतो तेव्हा जे टोक येतं ते दुमडून घ्यायचं, त्यामुळे कटोरी व्यवस्थित बसते आणि हे टोक दुसरं म्हणजे क्रॉसपट्टीमध्ये येत नाही. कटोरी बघा आपली व्यवस्थित झाली. आता हे साईडचे भाग जोडून घ्यायचे. आता जी आपण 1.25 इंचावरती शिलाई मारलेली आहे त्याच्यावरतीच ही शिलाई आपली बरोबर बसते. परत दुसरी शिलाई परत आपण जी 1.25 इंचावरती दिलेली आहे त्याच्यावरती बरोबर येते. बघा व्यवस्थित बसलं, कुठं चुन्या आलेल्या नाही आहेत. आता क्रॉसपट्टी लावून घ्यायची, खालच्या साईडला व्यवस्थित ती पण 0.25 इंच अंतरावरती लावून घ्यायची. टक्स बरोबर घेतले तर क्रॉसपट्टी आणि आपण कटोरीचा वरचा जो भाग आहे तो बरोबर बसतो. आपला तो खालचा कटोरी एक्स्ट्राचा साईडचा भाग होत नाही किंवा क्रॉसपट्टी होत नाही. बरोबर अंतर घेतलं की बरोबर बसतो. लगेच आता आपल्याला हुकची असेल किंवा लुकची पट्टी लावून घ्यायची. आता मी मशीनवरती घरं करणार आहे म्हणून लुकची पट्टी जी आहे खालच्या साईडने घेतली, वरच्या साईडला मधोमध अशी दुमडून घ्यायची आणि साईडला शिलाई करायची. एक्स्ट्राचं कापड असतं ते कट करून टाकायचं. बरोबर समान अंतरावरती 5 अशा मार्किंग करून घ्यायच्या. आता लुकची घरं करायची, तर कोणी हातावर करतं कोणी मशीनवर करतं. ज्यावेळेस लुकची घरं आपण करतो त्यावेळेस शिलाईची मशीन जी शिलाई असते ती बारीक ठेवायची, त्यामुळे लुकची घरं उसवले जात नाहीत, कारण की आपला ब्लाऊज फिटिंगचा असतो. जर फिटिंगचा ब्लाऊज असेल टाईट झाला तर मग ते काय होतं, लुकची घरं उसवली जातात. तर ते उसवू नये म्हणून आपण काय करतो, बारीक शिलाई ठेवायची.
अशा पद्धतीने आपली लुकची गरजसुद्धा झाली. आता लगेच याला गळपट्टी लावून टाकायची. मागच्या साईडला डिझाईन आहे, गळपट्टी लावून समोरचा भाग तयार करायचा. गळपट्टीसुद्धा व्यवस्थित लावायची. एक्स्ट्राचं कापड असतं ते कट करायचं आणि गोलाई असेल त्या ठिकाणी कट मारायचे. त्यामुळे काय होतं, आपल्या गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येते. आणि त्याच्यानंतर दाबटीप द्यायची. एक्स्ट्राचे धागे कट करायचे. तसंच मी दुसरासुद्धा भाग तयार करून घेतला आणि हा आपला मागचा भाग. याची डिझाईन मी एकदम सोप्या पद्धतीने केली, कशी केली ते बनवलेली आहे, तर ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी बघू शकतात. आता या ठिकाणी बघा, मागच्या भागावरती पुढचा भाग ठेवला, जी गळपट्टी आहे मागच्या साईडला दुमडली आणि शोल्डर जोडून घेतली. सरळ केल्यानंतर अशा पद्धतीने दिसतं. त्याचबरोबर लगेच त्याच्यावरती पाव इंच अंतरावरती किंवा कडेवरती शिलाई करून घ्यायची. जर हातशिलाई करणार असाल तर त्या ठिकाणी ही शिलाई उसवून द्यायची. तर मी हातशिलाई करणार नाही, डबल टिप ठेवणार आहे. तर कडेलासुद्धा एक शिलाई मारून घेतली. ब्लाऊजचा अंदाज घेऊन आपण काही ठराविक ठिकाणी आपण बदल करू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. जसा तो शोल्डरचा भाग जोडला शोल्डर, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा जोडली. जी आपली गळपट्टी होती ती खालच्या साईडला दुमडली, तर सरळ केल्यानंतर अशी दिसते. त्यानंतर पाव इंचावरती शिलाई मारायची. ब्लाऊजच्या गळ्याला फिनिशिंग एकदम छान येते. त्यानंतर आणखीन कडेला पण शिलाई मारून घ्यायची. जसं एका साईडला केलं त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायचं. आता आपल्याला बाही लावायची. बाही लावायच्या पहिले तर हा भाग जोडून घेणं फार गरजेचं आहे, चेक करणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं, मोंढ्यामध्ये बाही खालीवर दिसते फिटिंगला, कमरेला किंवा मोंढ्यामध्ये खालीवर जर झालं तर कमरेला खाली कापड होतं, परत दंडघेराला पण होतं, फिटिंगच्या वेळेस आपल्याला अडचण येते, ते येऊ नये म्हणून. त्याचबरोबर आता ह्या ठिकाणी बघा, बाई मी अस्तरला जोडून घेतली, बाहीसुद्धा मी चेक करून घेते. या ठिकाणी बघा, अशी बाही उंची 6 इंच आहे, वरती मी 2.5 इंच वाढवले. हे बघा, बाही 6 इंच आणि वरती 2.5 इंच, इकडून 3 इंच घेतलेले आहे. तर या ठिकाणावरून मी चुन्या घेते. तर खांद्याच्या साईडला बाहीला बारीक चुन्या घेणार आहे, तर आपल्याला थोड्याशा फुगा दिसेल.
भाई उंची कशी असेल त्यानुसार ह्या भाईचा लूक येतो. भाई उंची जास्त असेल तर वेगळा लूक असणार आहे, कमी असेल तर वेगळा लूक असणार आहे. अशा पद्धतीने आपली फुगा भाई तयार झाली. दंडघेर प्लेन आहे. दोन्ही भाई तयार झाल्यात. आता आपण लावून घेऊया. दोन्ही भाईसुद्धा बघा चेक केल्या. आता या ठिकाणी बघा मधोमध ठेवायचं, बरोबर बसते का नाही ते चेक करायचं आणि भाई लावून घ्यायची. समोरचा भाग समोर, मागचा भाग मागच्या साईडला. या भाईमध्ये मागील मोंढा पुढील मोंढा या दोन्हीमधलं अंतर 1.25 इंच असतं हे लक्षात घ्या. या ठिकाणी परत डबल शिलाई करायला विसरायचं नाही. प्रत्येक पार्ट आपण शिवल्यानंतर डबल शिलाई देतो हे लक्षात घ्या. आता कमरेचा भाग एका साईडने दुसऱ्या साईडला जोडून घ्यायचा. ते पण आपण 0.25 इंच अंतरावरती शिलाई करतो. या ठिकाणी बघा एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं. जेवढं आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग देता येईल तेवढे आपण देणार. दुसऱ्या साईडची सुद्धा मी करून घेतली, भाई जोडून घेतली, साईडला शिवून घेतलं. आता आपण कमरघेर घेतो. कमरघेर 31 आहे आणि राहिलेल्या भागाचे असे 4 भाग करायचे आणि किती आले ते बघायचे आणि तेवढे आपण दोन्ही साईडला कमरघेराला देणार. मोंढा फिटिंग बघा 7.75 घेते, दंडघेर 6.25 घेतला तर दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने. हा ब्लाऊज 34 छातीचा आहे. ब्लाऊजची फिनिशिंग बघा तुमच्या समोर केलेली आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला ब्लाऊजच्या कलरचा आतल्या साईडला थोडा थोडा किनार दिसतीये. आधी आपण फिटिंगची शिलाई मारतोय आणि तुम्हाला सांगते तर याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की ह्याचे धागे निघणार नाहीत, ब्लाऊज व्यवस्थित दिसेल, आतल्या साईडने सुद्धा फिनिशिंग असणार आहे. जशी तिकडल्या साईडला कमरेची आपण फिटिंग चालू केली ते दंडघेरापर्यंत जशी मार्किंग केली त्या मार्किंगवरती आपण शिलाई केली. आता या ठिकाणी जे धागे आता तुम्हाला व्हाईट गोल्डन कलर दिसतो तर तिथं मी पिको किंवा ओव्हरलॉक करून घेणार आहे. तुम्हाला जर पिकोची मशीन असेल तर पिको केली तरी चालते. त्याचबरोबर भाई कशी झाली, त्याचबरोबर दंडघेरामध्ये किंवा मोंढ्यामध्ये बरोबर एकसारखं आलेलं आहे. भाई पण खूप छान दिसते.
अशा पद्धतीने ब्लाऊजची फिनिशिंग बघा कशी झाली. कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप आपण ब्लाऊज हा तयार केला. ब्लाऊज पूर्ण आपला तयार आहे. तर तुम्हाला ह्या ब्लाऊजची शिलाई कशी वाटली, जी मी काही टिप्स सांगितल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. असे शिलाईचे नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद. आणि आणखीन तुम्हाला काय पाहायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. पूर्ण आपला ब्लाऊज तयार आहे.